ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही Bhavani jewellers.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
चमचमीत सी के पी पदार्थांची मनसोक्त मेजवानी. C K P food fest दहा ते बारा जानेवारी, सी के पी हॉल, खारकरवाडी, ठाणे पश्चिम. नक्की या. नमस्कार. पर्यटनाच्या संदर्भातल्या अनेक कंपन्या असतात. ह्या कंपन्या आपापलं एक स्पेशलायझेशन घेऊन काम करत असतात. महाराष्ट्रातले सण, महाराष्ट्रातले आगळ्या वेगळ्या ट्रॅव्हलच्या थीम्स घेऊन प्रवीण डाखवे हे अम्यूज हब हॉलिडेजच्या माध्यमातून गेल्या वीस वर्षांपेक्षा अधिक काळापासून पर्यटकांना काहीतरी हटके, आउट ऑफ the box अशा प्रकारच्या सहली उपलब्ध करून देत आहेत. या सहली म्हणजे यांचं वैशिष्ट्य म्हणजे कसं असू शकतं माहिती का तुम्हाला? तर ते चिकू सफारी घडवून आणतात, ते बोट पार्टी घडवून आणतात, ते तुमच्यासाठी हुरडा पार्टी करतात, ते तुमच्यासाठी पोपटी पार्टी करतात. अशा प्रकारच्या आगळ्या वेगळ्या सहली, श्रावण सहल असते, वर्षा सहल असते, अशा प्रकारच्या आगळ्या वेगळ्या सहली ते करतात. आणि ह्या सहली करत असताना ते आपल्या पर्यटकांचा बेस तयार करतात, ब्रॉड बेसिंग तयार करतात. आणि ज्यावेळेस ह्या सगळ्या सहली पर्यटकांना आवडतात त्यावेळेस हेच पर्यटक त्यांच्याबरोबर महाराष्ट्रातल्या तीर्थयात्रांच्या सफारीला येतात, त्या डोमेस्टिक म्हणजे इंडियातल्या, भारतातले वेगवेगळ्या ठिकाणच्या पर्यटनाला येतात, परदेशात देखील ते त्यांच्याबरोबर येतात. आणि असे तीन ते चार हजारपेक्षा जास्त पर्यटक ते अभिमानाने सांगतात की मी त्यांच्या घरातला सदस्य आहे. तर आज आपल्याबरोबर अम्यूज हब हॉलिडेजचे श्री प्रवीण डाखवे सर आहेत. प्रवीणजी, सर्वप्रथम ठाणे वर्तमानमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
एक आणखी महत्त्वाचं, प्रवीण सरांना नुकताच पुढारीकडनं पुढारी या अतिशय प्रथितयश अशा वर्तमानपत्राकडनं दिला जाणारा महामुंबई आयकॉन या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम तुमचं मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
एक अतिशय महत्त्वाचं, कारण पुराणे पुढारीला जवळपास शहाऐंशी वर्षांची परंपरा आहे. महाराष्ट्रातलं जे एक महत्त्वाचं पब्लिकेशन म्हणून ज्याला ओळखलं जातं असं पुढारी हे एक वर्तमानपत्र आहे. सर, आपलं मनपूर्वक अभिनंदन. एवढ्या वर्ष तुम्ही जे काही काम करताय त्याची पावती असं तुम्हाला वाटतं?
धन्यवाद. हो, अगदी.
हम्म.
का अ, पुरस्कार माझ्या दृष्टीने आत्तापर्यंत भरपूर मिळाले, पण आज जो सन्मान मला झाला महामुंबई आयकॉनचा, तो माझ्यासाठी फार मोठा आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि पुरस्कार हे ॲक्च्युली आपण फक्त निमित्त मात्र, त्याला श्रेय जातं माझ्या सगळ्या पर्यटकांचं, माझ्या बॅक ऑफिसच्या स्टाफचं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांच्यामुळे सगळं ही वाटचाल चालू आहे.
हम्म.
आणि मला वाटतं ही यशाची पायरी अशीच पुढे काहीतरी अजून बरंच काही महाराष्ट्रासाठी करायचं आहे. आणि म्हणजे आपल्या प्रत्येकाने प्रत्येक महाराष्ट्रात भारतात राहणाऱ्या लोकांनी आपला महाराष्ट्र आवर्जून बघावा, हा मुळात माझा संकल्प आहे.
हम्म. ओके. तर असं म्हटलं जातं ना की प्रत्येक व्यवसाय हा जर का तुम्ही कलाकुसरीने केला ना तर तो व्यवसाय हा आगळा वेगळा व्यवसाय ठरत जातो. आणि प्रवीण सर अशाच पद्धतीने त्यांचा पर्यटनाचा विषय हा एका ही कलाकुसरच आहे असं माझं म्हणणं आहे. कारण ते अतिशय छोट्या छोट्या वाटतील अशा प्रकारच्या सहली करतात, पण त्याचं महत्त्व खूप मोठं असतं. म्हणजे मगाशी मी ज्या पद्धतीने म्हटलं ना त्या पद्धतीने ते वर्षा सहल करतात, श्रावण सहल करतात, पोपटी पार्टी करतात, हुरडा पार्टी करतात, बोट पार्टी करतात, अशा आगळ्या वेगळ्या सहली ते करत असतात. सर, ह्या सगळ्या आगळ्या वेगळ्या कल्पना मुळात सुचतात कशा, सुचल्या कशा आणि याला प्रेक्षक कशा प्रकारे प्रतिसाद देतात आणि काय रिस्पॉन्स असतो ह्या सहलींचा?
अगदी मला सांगायला आवडेल.
हम्म.
मुळात मी या इंडस्ट्रीमध्ये आलो तेच ह्याच कारणासाठी की या इंडस्ट्रीमध्ये सगळेच इंटरनॅशनल डोमेस्टिक म्हणजे भारतात सहली करत होत्या आणि मग आपला महाराष्ट्र कोण दाखवणार हा मूळ मुद्दा मुद्दा होता.
हम्म. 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 हम्म.
आणि मला प्रचंड फिरायला आवडायचं.
हम्म.
अगदी कॉलेज जीवनापासून मी खूप फिरलो, चांगला ट्रेकर होतो.
हम्म.
पण त्यानंतर विचार केला की आपला महाराष्ट्र सगळ्यांनी बघावा.
हम्म.
मग मी एक वर्षा सहली निमित्त झालं, तिथून सुरुवात केली आणि लोकांचा कल वाढायला लागला.
हम्म. बरोबर. हम्म.
मग वर्षा सहलीला लोकं काय येतील, मग ज्या ज्या ठिकाणी वॉटरफॉल्स आहेत, उदाहरणार्थ माळशेज ही माझी पहिली सहल होती.
हम्म.
आज पूर्ण महाराष्ट्र आपण वेगवेगळ्या ठिकाणी जे वॉटरफॉल्स असतात किंवा चांगले निसर्गरम्य ठिकाण आहेत तिथे वर्षा सहली करतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग एक थीम सुचली, मग त्यानंतर लगेच म्हटलं महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्हा जर आपल्याला दाखवायचा असेल तर त्या त्या ठिकाणचं वैशिष्ट्य बघायला लागेल.
बरोबर. हम्म.
म्हणून आपण काय केलं की मुळात अलिबाग, अलिबागमध्ये रायगड जिल्ह्याची पोपटी महत्त्वाची.
हम्म. हम्म.
मग ते पोपटी पार्टी चालू केली.
बरोबर.
मग तिथे ऑथेंटिक पोपटी कशी असते त्यामुळे त्यातलीच लोकं यायला लागली.
बरोबर.
आणि मग हुरडा पार्टी सातारा जिल्ह्यात, माझा रिसॉर्ट आहे तिकडे, तर सातारा जिल्ह्यात हुरडा पार्टी चालू केली.
बरोबर. हं.
त्यानंतर मग अशा थीम सुरू गेल्या प्रत्येक महाराष्ट्रात.
क्या बात है!
म्हणजे उदाहरणार्थ बोर्डी, बोर्डी म्हटलं की प्रसिद्ध काय तर चिकू, मग चिकू सफारी झाली.
बरोबर. चिकू सफारी. बरोबर. राइट.
मग अशा नाविन्यपूर्ण सहली वन बाय वन करता करता मग विचार केला की महाराष्ट्रातले सगळे सणही आपण साजरे साजरे करूया.
हं. क्या बात है! हां.
आता तुम्ही जसा उल्लेख केला श्रावण सरीचा, तर मला असं वाटतं की पूर्वी आम्ही होळी महोत्सव करायचो, दिवाळी करायचो.
हं. हं.
त्यानंतर श्रावण एक कन्सेप्ट जोरात आला की आत्ताचे फ्लॅट संस्कृतीमध्ये आपली श्रावणी परंपरा कुठेतरी ऱ्हास पावते.
बरोबर.
मग आत्ताच्या मुलांनाही कसं कळणार की आपला श्रावण काय आहे?
हं.
मग मी श्रावणातले सगळे सण, पारंपरिक सण मी त्या रिसॉर्टला उभे करतो अगदी लाईव्ह.
हं. हं.
म्हणजे दहीहंडी लागते, मुळात श्रीकृष्ण जन्म होतो किंवा नारळी पौर्णिमा होते, म्हणजे अशा हे सगळे सण, आणि गणपती येतो आणि प्रतिष्ठापना होऊन आपण श्रावण सरी संपते.
हं. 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 हं.
मग त्यावेळी त्या त्या सणाचे पदार्थ खायला देणं आणि किंबहुना त्या त्या सणाचं सगळं ते प्रॉप्स उभे करणं आणि मग कोळी डान्सला कोळी लोकं येतात किंवा ते म्हणजे नाचतात तिकडे, मग पर्यटकही कोळी, एकदम धमाल म्हणजे.
क्या बात! हं. हं. राइट. काय धमाल असेल ना? हां.
आणि त्या त्या जेवणाला पण वेगळी असते श्रावणाची पदार्थ.
किती दिवसाची सहल असते तुमची सहल मग?
दीड ते दोन दिवस चालू असते, कधी तीन दिवस कधी दोन दिवस, जसा रिसॉर्ट प्रत्येक वेळी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी.
अरे वाह! दीड दोन दिवस. क्या बात है! बरोबर आहे, बरोबर आहे. हं.
या वर्षीच आम्ही तळेगावला गेला, ते म्हणजे जिथे रूम आम्हाला जास्त लागतात, म्हणजे श्रावण सहलीसाठी पब्लिक तीन तीन महिने आधी बुकिंग करतो.
हं, हं. हो.
किंबहुना माझ्या या सहली आहेत, या सहली सगळ्यांना म्हणजे आता तुम्ही तीन चार हजाराचा उल्लेख केला, मला असं वाटतं की हजारो कुटुंब जवळपास आत्ताचे माझे लिस्टेड माझ्याकडे जवळपास फिफ्टीन थाउजंड अबोव्ह माझे हे झाले कुटुंब, आणि प्रत्येक सेशनला पाचशे ते हजार अगदी कुटुंब आहेत माझी.
हं. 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 कुटुंब. हां.
आणि त्यामध्ये काय होतं की ह्या सहलींच्या मार्फत जे येतात आणि त्यांचा आनंद उत्साह बघून मला असं वाटलं की कुठेतरी ह्या सहलींमध्ये त्या त्या एरियातले सांस्कृतिक कार्यक्रम सुरू करावे.
हं. हं.
म्हणजे आम्ही कोकणात जेव्हा जातो तेव्हा कोकण दर्शन करताना आम्ही तिकडचे झाकडी नृत्य, पारंपरिक गोष्टी, जेव्हा इथे तारपा आपल्या बोर्डीला, हेही आम्ही लोकांना आवर्जून दाखवतो.
हं. क्या बात! हं, हं. हं.
आणि त्या अनुषंगाने आमचे पण स्वतःच्या संगीत मैफली, नाट्यप्रयोग असे बरेच उपक्रम आम्ही राबवतो, जेणेकरून ह्या सहलीमध्ये सगळ्याच गोष्टीचा आनंद मिळतो.
हं. हं.
आणि म्हणजे प्रत्येक सहलीमध्ये गेम्स, त्याला बक्षिसं भरपूर असतात.
क्या बात! हं, हं.
अगदी गाडीत ए सी बस आणि ए सी अकॉमोडेशन हे माझं कंपल्सरी आहे.
हं.
म्हणजे लोकांच्या कम्फर्टनेससाठी मी ह्या गोष्टी सगळ्या करतो.
कंपल्सरी, बरोबर आहे.
आणि मला वाटतं भरभरून उत्साह मिळा लोकांकडनं हे मिळालं आहे मला की प्रतिसाद एवढा मिळाला की आज मला वाटतं प्रत वर्षभरात एकेकाच्या कुटुंबाच्या दहा दहा सहली पण होत आहेत असं आहे.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. वाह! क्या बात है! हे यालाच तर म्हणतात ना, की सी तुम्ही जोपर्यंत क्वालिटी देत नाही ना, तोपर्यंत तुमच्यावर कोणी रिटेन्शन होऊ शकत नाही. आणि जर का एक-एक कस्टमर हा दहा दहा सहली करतो, तर याचा अर्थ ते प्रचंड खुश असतात. म्हणजे आता बोलता-बोलता काही गोष्टी थोड्याशा अनुषंगाने बोलतो मी. ते आत्ता मला असे माझ्याशी बोलता-बोलता सांगत होते, की मी ज्यावेळेस इंटरनॅशनल करतो, सपोज मी भूतानला गेलो, सपोज मी दुबईला गेलो, सपोज मी थायलंडला गेलो, सगळ्या ज्या माझ्या टूर असतात ह्या थेट असतात. म्हणजे बऱ्याचदा असं असतं की भूतानला जाणार तर पहिल्यांदा बागडोगरा एअरपोर्ट, तिथून जयगड आणि तिथून भूतान तुमची टूर सुरू होते. पण त्यांचं असं म्हणणं आहे की प्रत्येक गोष्ट कस्टमर फ्रेंडली असली पाहिजे. कस्टमरसाठी जी बेस्ट आहे ते मला कर करायला मला आवडतं. आणि त्याच्यामुळे आणि तेच आता बोलता बोलता ते म्हणाले की प्रत्येक टूर ही ए सी बस आणि एक ए सी अकॉमोडेशन याशिवाय मी करतच नाही. ही जी क्वालिटी आहे या क्वालिटीमुळेच आज मी तरी कमी सांगितलं तीन चार हजार पर्यटक, पण जवळपास दहा ते पंधरा हजार कुटुंब ही सिंग. साधारणपणे ज्यावेळेस तुम्ही ह्या सगळ्या हुरडा पार्टी वगैरे करत असतात, मुंबईतल्या लोकांना खूपच हे आगळं वेगळं वाटत असेल ना?
बरोबर, अगदी अगदी.
हां, म्हणजे आता तुम्ही पोपटीचं बोललात, आम्ही येऊरला एकदा ते भांबुर्ड्याचा पाला वगैरे सगळं घेऊन त्यामध्ये अंड बिंड टाकून.
हे सगळ्या सीझनल टूर आहेत. म्हणजे कसं होतं की हां, बरोबर, अगदी अगदी. आता ह्या गोष्टी शेताळीत होणार आहेत.
हां,
म्हणजे तुम्हाला हे हॉटेलमध्ये खावं, डायनिंग टेबलवर खाण्याचा आयटम नाही आहे, हे शेतातच खाल्लं पाहिजे.
नाही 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 बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हुरडा पण शेतातच गेला पाहिजे. मग तसे रिसॉर्ट्स मी निवडले आहेत. म्हणजे महाराष्ट्रातले सगळे चांगले रिसॉर्ट हे मला अप्रोच होतात.
हम्म, हम्म, हम्म,
आणि मग मी काय बघतो त्या रिसॉर्टमधलं वास्तव्य, हॉटेलमध्ये आपण इंडियात जातो, इंडियाच्या इंटरनॅशनल जातो, पण इथे महाराष्ट्र बघताना मला रिसॉर्ट मुळात आवडतात.
हम्म, बरोबर. हम्म, हम्म,
आणि रिसॉर्टमध्ये नेचर फील पण असतो आणि त-, तिथे तिकडचं वास्तव्य पण चांगलं असतं.
हम्म,
आणि होतं काय की मग त्या त्या ठिकाणी हे सगळे मला म्हणजे हुरडा करायला किंवा पोपटी करायला किंवा चिकू सफारी करायला असे फार्म मी निवडतो.
हम्म, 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 बरोबर.
हे मुद्दाम मी आधी रेकी करतो त्या ठिकाणची. आणि जर मला वाटलं की नाही हे पर्यटकांसाठी कम्फर्टनेससाठी पण योग्य आहे, मग त्या ठिकाणचं मग, अ, आयोजन लगेच चालू होतं माझं.
हम्म, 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 हम्म. क्या बात, बहुत बढिया.
म्हणजे प्लॅनिंगमध्ये असं आहे ना की ऑफिसमध्ये निघताना प्रत्येक टूरला, not only इन महाराष्ट्र, म्हणजे इंटरनॅशनल डोमेस्टिकलाच आपण माझे प्रशिक्षित टूर मॅनेजर असतात.
हम्म, हम्म, क्या बात है.
आणि माझं एक वैशिष्ट्य असं आहे की मी सुरुवातीपासून असं बेस ठेवलं की मुलांना इतका ट्रेन केलं असतं की त्या त्या ठिकाणचे इतिहास माहिती असतो त्यांना.
हां, हम्म, हम्म, क्या बात है. हां,
म्हणजे असं आता टुरिझम इंडस्ट्रीमध्ये थोडंसं हे सुरू झालं की ट्रेंड सुरू झालं की आपण cost cutting point of view जर विचार केला तर मी, अ, लोक माझ्या मुलाला त्या आतमध्ये का पाठवू, म्हणजे एंट्री फी हेवी असतात.
हम्म, हम्म, बरोबर, बरोबर.
दुबईची एंट्री फी बावीस हजार रुपये आहे, अशा अनेक ठिकाणी सिंगापूरची, अ, युनिव्हर्सिटीची, अ, पाच हजार रुपये, अशा लेवलला जर विचार केला तर कॉस्ट कटिंग माझ्या कंपनीत होत नाही.
हम्म, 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 नाही होत, बरोबर.
मी त्या मुलाला किंवा सिनियर सिटीजन्स आमच्याबरोबर असतात, प्रत्येक टूरला पण असतात, मग त्यांच्या कम्फर्टनेससाठी किंवा त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्यासाठी, त्यांना योग्य तो इतिहास करण्यासाठी ती मुलं पण आतमध्ये जातात प्रत्येक ठिकाणी.
हम्म, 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 हम्म,
त्यामुळे हे प्रशिक्षित टूर मॅनेजर आहेत आणि त्यांना सांगितलेलं असतं की आता तुम्ही जसं कस्टमर शब्द वापरला तर माझ्याकडे हे कुटुंब आहे सगळी माझी, त्यामुळे परिवार आमचा खूप मोठा झाला आहे.
हम्म, हम्म, हं, क्या हां, बरोबर आहे.
आणि मुलांनाही शिकवण असते की तुम्ही एक लक्षात ठेवायचं, तुमच्यासोबत कोणी कस्टमर नाही आहे, तुमच्यासोबत तुमच्या आईवडील आहेत, तुमची नाती आहेत तुमच्याबरोबर, म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या बहिणी आहेत, तुमचे भाऊ आहेत, हे डोळ्यासमोर चित्र आणलं आणि तुम्हालाही टूर एन्जॉय करायचे आहे तर मला वाटतं सहल चांगली होईल.
हम्म, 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 बरोबर, क्या बात.
त्यामुळे हा बेस समजा झालेला आहे सध्या.
एक्झॅक्टली. आता ह्या माणसाचं तुम्हाला एक आणखी एक वैशिष्ट्य सांगतो की एखादा टूर ऑपरेटर असतो ना किंवा एखादा ट्रॅव्हल एजन्सी असते ना, ती कधीतरी त्यांचं स्वप्न असतं की आपण एखादं अ, अ, स्वतःचं रिसॉर्ट असावं, आपलं एखादं हॉटेल असावं. या माणसाचं काय आहे माहिती आहे का तुम्हाला?
ह्या माणसाचं स्वतःचं आयलंड आहे. Can you believe it? माणगावजवळ एक अम्यूज हब नावाचं त्यांचं आयलंड आहे आणि त्याच्यावर प्रत्येक शनिवार रविवारी ते टूर काढत असतात. सर, हे काय कसं काय झालं ते जरा सांगा.
अ, अ, मुळात ही दहा वर्षापूर्वी कल्पना म्हणजे अशोकजी कुलकर्णी जे ॲक्टर, डायरेक्टर, प्रोड्युसर, अगदी म- मराठी प्रेम चित्रपटसृष्टीचं मान मानस्थान आहे.
हं.
त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी होते आणि ते आत्ताच नुकते दोन वर्षापूर्वी गेले. मनोज चोपडे नावाचे व्यक्ती महाडमधलं मोठं प्रस्थ आहे, त्यांनी एक आयलंड परचेस केला होता.
हं.
तर त्यांनी कल्पना मांडली, प डाकवे इथे पर्यटन होऊ शकेल का?
हं.
म्हटलं का नाही होणार, पण ते पण ते फार कठीण होतं होणं, because तिथून आतमध्ये सगळं सामान नेणं.
हं. हं. हं.
तर वन बाय वन म्हणजे आम्ही पहिला हॉल बांधला, नंतर चार रूम्स बांधले, आता चाराचे दहा रूम झाले, स्विमिंग पूल झाला आणि संध्याकाळी सनसेट पॉईंट बघायला नेणं, स्पीडबोट आहे.
हं. हां, हां.
पहिली सहा सीटर बोट होती तेव्हाही पर्यटक यायचे, आता वीस सीटर बोट झाली.
हां. अच्छा. अरे वा! हं.
तर दर शनिवारी मुंबई न बस निघते आणि एक आठवडा पुणेकरांसाठी असतो.
हं.
पण आणि ऑडिओला लांब लांबून महाराष्ट्रातले लोक येतात, पण एवढा सुंदर बेट आहे, चोबांनी दरी आणि मध्ये बेट आणि समुद्राचं बॅकवॉटर आहे, ते पुढे सावित्रीला मिळतं.
हं. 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 हं.
आणि तिथे आम्ही ऑथेंटिक पूर्ण कोकणातलं जेवण देतो.
हं.
कॉन्फरन्स हॉल केलेला आहे, त्यामुळे काही इव्हेंट्स पण तिथे होतात आणि लोकांना प्रचंड, म्हणजे मला वाटतं हजारो लोकांचे माझे व्हिडिओ आहेत की तिथे आल्यावर आजही मी तिथे बेटावर थर्टी फर्स्ट होती आणि सगळे ठाणेकर मुंबईकर सगळे गेलेले आहेत, तर मला फोन केला, सर तुम्ही जे बोलता त्याच्यापेक्षा कितीतरी चांगला अनुभव घेतला, आम्ही जड अंतकरणाने बेटावर निघतोय.
हं. हं. क्या बात! हं. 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 क्या बात!
हे सगळ्या दर शनिवारी आम्हाला हेच ऐकायला मिळतं.
हां. आणि किती दिवसाची टूर असते?
दीड दिवसाची असते.
दीड दिवसाची असते.
हां, काही लोक रिलॅक्सेशनसाठी दोन दिवसासाठी येतात, पण दीड दिवसाची म्हणजे सकाळी शनिवारी जाऊन आम्ही रविवारी रात्री येतो.
ओके. ओके. हां. बरं, बरं, बरं.
त्यामुळे ही सहल अगदी माझ्या दृष्टीने एक रात्र बेटावर निसर्गाच्या कुशीत, हां, एक रात्र बेटावर निसर्गाच्या कुशीत अशी माझी थीम आहे आणि त्यासाठी लोक लांब लांबून येतात, अगदी भरभरून बाहेर येतात.
एक रात्र मंतरलेली असेल तर. हां. क्या बात है! वाह, वाह, वाह! हं. वाह! बहुत बढिया. आणि हे सगळं करत असताना महाराष्ट्र लोकांना दाखवावा, महाराष्ट्राच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी लोकांना कळाव्यात या दृष्टिकोनातून त्यांचा एक प्रकारे आपण प्रयत्न नाही, आपण त्याला अट्टाहास म्हणूया. आणि या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातल्या सगळ्याच्या सगळ्या तीर्थयात्रा त्या ते करत असतात आणि त्याला देखील विशेषतः ज्येष्ठ नागरिकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत असतो. ह्या तीर्थयात्रा कुठल्या कुठल्या करतो सर आपण?
अ, किंबहुना आपल्या महाराष्ट्राच्या तीर्थस्थळ आहेत म्हणजे अक्कलकोट, गाणगापूर, पंढरपूर, तुळजापूर दर महिना जाते, अष्टविनायक म्हणा, आपल्या अ, बा अ, पाच ज्योतिर्लिंग म्हणा, अशा महाराष्ट्रातल्या जेवढे तीर्थस्थान आहेत ते आम्ही अ, पर्यटनाच्या माध्यमातून दाखवतो.
हं. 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 हं.
त्यामध्येही आम्ही हा विचार करतो, जसं कुठेही गेलं तरी लोकांचा कम्फर्टनेस काय आहे. म्हणजे आता उदाहरणार्थ गाणगापूरला पण आमचे गुरुजी आम्हाला डायरेक्ट जाता जाऊन दर्शन पादुकांचं देतात, निर्गुण पादुकांचं.
हं. हं. हं, हं.
आमच्या तुळजापूरला पण तसंच असतं. म्हणजे सिनियर सिटीजन्स अगदी वय वर्ष ऐंशीपर्यंत आमच्यावर येतात.
बरं. हां.
आणि जसं आता महाराष्ट्रात झालं तसं कुठेही म्हणजे भारतातही तीर्थयात्रेला वाराणसीला आपण जरी गेलो, अयोध्यासाठी आता बरेच जण येतात, तर अयोध्या म्हणा किंवा काशीयात्रा म्हणा, तिथेही सुगम दर्शन असेल किंवा गंगा आरती तुमची आहे ती छोट्या बोटी न करता आम्ही अलकनंदा क्रूजनी करतो.
हं. हं, हं. हं, हं, हं. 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 हं.
त्यानंतर तुमचं अयोध्येला पण आता सिनियर सिटीजनला का चांगल्या सोयी केल्या आहेत.
हं.
तर आम्ही जो जो कम्फर्टनेस लोकांचा आहे की जेणेकरून वयस्कर मंडळींना त्रास होणार नाही तसा आम्ही विचार करतो.
हं, हं. हं. हं.
म्हणजे तीर्थयात्रेच्या अनुषंगाने तुम्ही मगाशी एक उल्लेख केलात की माझा डायरेक्ट फ्लाईटचा मुद्दाच तो होता की कुठेही जा तुम्हाला तुम्हाला त्रास होऊ नये.
क्या बात है! हं. हं. हं.
म्हणजे आता समजा मी कलकत्ता मार्गे कुठे इथे गेलो, आपल्या पोर्ट ब्लेअरला गेलो, तर खूप प्रवासाचा वेळ वाढतो.
हं. हं, हं. बरोबर. हं.
भूतानचा तुम्ही उल्लेख केला तसं कुठेही काश्मीरला गेला तरी मुंबई श्रीनगर, त्यामुळे दिवस प्रवासाचे वाचतात आणि ती दगदग होण्याची वाचते.
बरोबर. हं. हं, हं.
इव्हन नेपाळलाही आम्ही जे नेतो तर नेपाळलाही आम्ही आतमध्ये गेलो पोखरा टू काठमांडू आणि चितवन टू पोखरा हे आमचं फ्लाईट असतं, चार्टर प्लेन असतं.
हं. हं. बरोबर. हं, हं.
म्हणजे जेणेकरून काय होतं की तुम्हाला साईट सीन पण जास्त मिळतात आणि तुमची दमछाक कमी होते.
हं. बरोबर. हं.
त्यामुळे मला वाटतं की मुंबईतल्या ऑलमोस्ट सगळ्या सिनियर सिटीजन संघटना ज्या आहेत त्या आमच्याबरोबर ट्रॅव्हल करत असतात आणि तो एक आम्हाला एक आशीर्वादरूपी मोठा हे आहे की ते पण आम्हाला ब्लेसिंग देतात की खरोखर आम्ही आलो तर डिसिजन आमचं चांगलं होतं.
हं, हं. क्या बात है! हां. बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. बरोबर आहे. एक्झॅक्टली. म्हणजे कसं असतं ना, की मुळात आपल्याला सुट्ट्या मिळणं अवघड असतं आणि सुट्ट्या मिळाल्या तर ते आठ दहा दिवसाची टूर असते. त्या आठ दहा दिवसाच्या टूरमध्ये जर का तुमचे दोन अडीच तीन दिवस जर का ट्रॅव्हलमध्येच गेले तर तुमच्या हातात उरतात किती? तर अशा वेळेस जो एक पर्यटकांचा विचार करणारा जो तुमचे ट्रॅव्हल कंपनी असते ती खूप इम्पॉर्टंट असते. म्हणजे आता मध्यंतरी मी भूतानला गेलो होतो, म्हणजे जवळपास तीन ते चार दिवस ट्रॅव्हलमध्येच गेले होते. सो ते जर का माझे वाचले तर आणखी एक जे सेक्शन आहे पुनाखा ते सुद्धा मी करू शकलो असतो. त्या अशा खूप छान छान गोष्टी असतात. सर, तुम्ही इंटरनॅशनल ट्रॅव्हलमध्ये सुद्धा आहात आणि त्याविषयी सांगा सर.
इंटरनॅशनल ट्रॅव्हल्समध्ये आम्ही एशियन सेक्टर जास्त करतो आणि त्यामध्ये बाकी युरोपमध्ये जे आहेत हे सगळे आमचे कस्टमाइज आहेत, पण ग्रुप डिपार्चर्स आमचे इंटर इंटरनॅशनल खूप असतात.
हं, हं. हं.
जास्त करून आमचा लोकांचा कल जो आहे तो आत्ता दुबईला वाढला आहे आणि दुबई आमचं जे आहे ते पण डायरेक्ट आम्ही मुंबईतनं whichever is better flight.
बरोबर. हो. हं. हं. हं.
थोडक्यात सांगायचं दुबईला एमिरेट्सचा थोडासा फील लोकांना देण्यासाठी पूर्वीपासून आम्ही जे दुबई करतो ते एमिरेट्सने जातो.
एमिरेट्स बरोबर, बरोबर.
आणि अशा काही सेक्टर दुबईमध्ये आहेत की ज्या बरेच जण कव्हर करत नाहीत हातातल्या गोष्टी, त्या सगळ्याच आम्ही कव्हर करतो.
हं. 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 हं.
त्यामुळे कसं असतं की तिथे पण गेल्यावर दुबईला गेल्यावर म्हणजे जंगल सफारी का असेना किंवा डॉल्फिन शो का असेना, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या इतर लोकं करत नाही, आम्ही करतो.
हं. हं. हं.
आणि जाता येता प्रवास जसा फ्लाईटचा डायरेक्ट असतो तसा आमच्या बसेस वगैरे पण चांगल्या असतात कुठेही.
हं. हं, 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 हं.
तसंच सिंगापूर आहे, थायलंड आहे, श्रीलंका कोलंबो आहे, ह्या ज्या सगळ्या सगळ्या सहली आहेत म्हणजे आता बाली व्हिएतनामला रोड वाढला आहे लोकांचा, तर एशियन सेक्टर्स आम्ही जास्तीत जास्त कव्हर करण्याचा प्रयत्न करतो असं आहे.
हं, हं. हं. बरोबर आहे, वाढलंय. हं, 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 हं.
आणि बाकी तुम्हाला म्हणाल तर भूतान आणि नेपाळ तर मला वाटतं एवढ्या सहली जातात आमच्या की नॉनस्टॉप सगळ्या चालूच असतात असं आहे.
हं. क्या बात है! म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी जर कोणी सेंटर ठेवलेलं असेल, आत्ता माझ्याकडे ते आले ठाण्यामध्ये आणि मला बोलले इथे माझे कमीत कमी पंधराशे कुटुंब आहेत.
ॲक्युरेट.
माझ्या पण फ्रँकली एवढं ओळखी नाही ठाण्यामध्ये एवढी वर्ष राहत असून देखील, पण हा जो विश्वास त्यांनी निर्माण केलेला आहे त्यांच्या कस्टमर्समध्ये, तर त्यांच्या इनफॅक्ट ते कस्टमर मी म्हणतो ते कुटुंबच म्हणतात त्यांच्या कुटुंबांमध्ये, तर त्याच्यामुळेच आज अम्यूज हब हॉलिडेज ही जी ट्रॅव्हल कंपनी आहे ही अक्षरशः प्रचंड मोठ्या प्रमाणात काम करत आहे. Every day they have departures. तुम्हालासुद्धा त्यांचा अनुभव घ्यायचा असेल तर स्क्रीनवर सरांचे नंबर दिलेले आहेत, ऑफिसचे नंबर आहेत, तुम्ही त्यांच्याकडे त्यांच्या वेगवेगळ्या टूर्ससाठी चौकशी करू शकता. या व्यतिरिक्त देखील त्यांच्या अनेक काही चांगल्या टूर्स आहेत. ते बिझनेस सेमिनार, कॉर्पोरेट सहल करतात, त्याचप्रमाणे मित्रांचं रियुनियन वगैरे काही असेल तर ते देखील ते करतात, इको टुरिझम करतात.
रियुनियन.
सर, हल्ली कॉर्पोरेट टुरिझम खूप वाढत चाललेलं आहे. वेगवेगळ्या त्याला लोकांचा कल बाहेर जाऊन कुठेतरी आपल्या टीमला एंटरटेन करणं असतं, हे सुद्धा तुम्ही करता का?
हो, आम्ही कॉर्पोरेट बऱ्याच आमच्या मल्टीनॅशनल कंपन्या, आपल्या भारतातल्या कंपन्या सगळ्याच आमच्याकडे आहेत आणि त्यांच्याकडे आम्ही टीम बिल्डिंग गेम्सवर आयोजित करतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यांच्या हल्ली थोडंसं हे टार्गेट स्कीम्स वगैरे असतात ना, त्यामुळे बँका पण आमच्याकडे भरपूर असतात.
हम्म.
आणि कॉर्पोरेट जोडीला मला असं सांगायला आवडेल की आता रियुनियनचा ट्रेंड आला आहे, त्यामुळे सगळे जुने मित्र म्हणजे पासष्ट सहासष्टचे बॅच वगैरे जे आहेत ते आमच्या बेटावर जसे येतात तसे अनेक रिसॉर्ट शोज असतात, तर त्यांना आम्ही चांगले प्रॉपर्टीज उपलब्ध करून देतो आपल्या मुंबईच्या जवळपास.
हम्म, बरोबर. हम्म. बरोबर. हं. अरे वा. हं, हं. हं, हं.
मुंबईच्या जवळपास माझे नव्वद रिसॉर्ट माझे टायअप आहेत.
ना.
आणि त्या जोडीला जसं आता कॉर्पोरेट झालं किंवा रियुनियन झालं तर मला असं वाटतं की पर्यांचं पर्यटन माझं एक सदर प्रसिद्ध आहे.
हं. हं, हं.
म्हणजे माझ्या दृष्टीने लहान मुली ते आजी ह्या सगळ्या पर्या, त्यामुळे पर्यांच्या पर्यटनासाठी महिला वर्ग माझ्यावर भरपूर येतो.
हं, सगळं पर्याय. बरोबर. हं.
तसंच जसं सिनियर संघटना म्हटलं मी, अगदी वयवर्ष साठ ते नव्वद पर्यंत आजी आजोबा जे आहेत त्यांच्यासाठी मी आजी आजोबा सोबत संगत या नावाची सहल मला वाटतं पंधरा वर्षापूर्वी गेली आणि ती एक गाजली गेली.
हं. हां. हं. क्या बात है. अरे वा, व्हेरी गुड.
त्यामुळे ह्या ह्यासाठी बरेच जण माझ्यावर अप्रोच असतात.
तुम्ही सगळ्या महिलांना पर्या नाव ठेवलेलं आहे, पुरुषांना काय नाव ठेवलेलं आहे?
पुरुषांसाठी पण बॅचलर टूर आहे, <laughs> असं नाही की नाही आहे.
<laughs> अच्छा, ओके.
म्हणजे तुम्ही चाळीस सहलीचं बघितलं माझं तर पुरुषांसाठी पण सहली आहेत वेगळ्या.
बरं. वा वा. जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
बस मी एवढंच सांगेन की जगाकडे बघताना किंवा आपण नेहमी वावर करताना माझा एक दृष्टिकोन असतो, तर सकारात्मक दृष्टीने प्रत्येक गोष्टीकडे बघा.
हं. बरोबर. हां.
आणि पर्यटनात मी हेच सांगेन की आपलं जग फार सुंदर आहे, भारत सुंदर आहे.
हं. हं.
पण मी तर म्हणतो की म्हणजे भारतीयांचा आपला भारत पहिला बघा, इतका सुंदर आहे, काय नाही आपल्या देशात.
हं, हं. हं, हं.
म्हणजे पर्वतरांगा आहेत, बर्फ आहे, समुद्र आहे, नदी आहे, तर प्रत्येक गोष्ट मला भारतात मिळते.
हं. हं. हं.
आणि आवर्जून महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या लोकांना म्हणेन की आपण आपण महाराष्ट्रात काय जायचं, पण महाराष्ट्र खूप सुंदर आहे, तर मग महाराष्ट्र बघाच बघा.
बरोबर. एक्झॅक्टली. आता ब- म्हणजे आता एंडकडे आलो असलो तरी माझ्या डोक्यात अचानक आलं, तुम्ही कोकणबद्दल सुद्धा भरभरून बोलता सर.
हां. येस, येस. कारण कोकण हे माझं प्रिय आहे.
हां.
कारण कोकण म्हणाल तर असं आपल्या कोकणात म्हणजे आपण म्हणतो ना की कोकण एक एकत्र बघता येत नाही, एवढं मोठं कोकण आहे.
हं. हं. हं.
आणि त्यामध्ये कोकणात तुम्ही सिंधुदुर्ग म्हणजे आपण तळ कोकण म्हणतो, तारकर्ली आता फेमस आहेच, पण सिंधुदुर्ग पट्टा फिरायला तुम्हाला चार ते पाच दिवस पाहिजे.
हं. हं.
पुढे तुम्ही आलात तर तुम्हाला रत्नागिरी पट्टा येतो.
हं. हं.
मग तुम्ही तिकडे गणपतीपुळे आपण जे मंदिर आहेत, पण तुम्ही देवरुख गाव खूप सुंदर आहे, त्यामुळे आम्ही देवरुख दाखवतो.
हं. खूप सुंदर आहे. बरोबर. बरोबर.
म्हणजे गणपतीपुळे, मार्लेश्वर, देवरुख हा पट्टा आमचा एक आहे.
हं, हं.
आणि पुढे सरकला तर गुहागर दापोली, आणि गुहागर दापोली हेही सुंदर आहे.
बरोबर, बरोबर.
म्हणजे कोकण म्हटलं की आपला म्हणजे महाराष्ट्र कोकणाने व्यापलेला आहे.
हं. बरोबर आहे. खरी गोष्ट.
आणि त्याच्यामध्ये अगदी म्हणजे प्रत्येक बीच म्हणजे तुम्ही जर दापोलीला गेलात आणि दापोलीला कड्यावरचा गणपती जाताना आंजर्ल्याचं म्हणतो, मग असं वाटेल तुम्ही मॉरिशस बघताय, इतका सुंदर तो व्ह्यू आहे.
हं. खूपच सुंदर आहे. खूपच सुंदर. अगदी, अगदी, अगदी. म्हणजे मला असं जात जाणवतं बऱ्याचदा दापोलीमध्ये फिरताना, की प्रत्येक नवीन वळणावर तुम्हाला एक अ, अप्रतिम अशा प्रकारचं सौंदर्य दिसत असतं.
हां, अगदी अगदी, प्रश्नच नाही.
अगदी म्हणजे म्हणजे तुम्ही इव्हन त्या आपलं हे अ, आपलं याचं कुठलं मंदिर ते अ, शंकराचं मंदिर तिकडे खूप हरिहरेश्वर, हरिहरेश्वर.
केशवराजला जाताना तुम्हाला बारामाही हे आहे, हॉल आहे, विष्णू मंदिर आहे वरती, हरिहरेश्वर, अप्रतिम.
म्हणजे हरिहरेश्वरचा जो क- आपण तिथे ट्रॅव्हल करत असतो, एका साईडला प्रचंड उत्तुंग अशा प्रकारचे डोंगर असतात आणि दुसरीकडे अ, लाल समुद्र असतो सर तिथे.
अगदी प्रश्नच नाही, प्रश्न हो, येस,
बरोबर ना? कारण ती जी लाल माती वाहून आलेली असते त्याच्यामुळे समुद्र लाल दिसतो. कधी कधीतरी जाऊन बघा. आणि हा जो अशा प्रकार कोकण जो आहे हा सरांच्या दृष्टिकोनातून तुम्ही बघा, अ, खूप छान आहे, खूप सुंदर आहे. आणि अ, या माणसाला लोकांना फिरवायला खूप आवडतं आणि कस्टमरला त्यांनी कस्टमरला नाहीच म्हणत ते ते कस्टमरला कस्टमर म्हणत नाहीत, आपणच म्हणतो त्यांना.
अगदी.
पण असं तुमच्याशी हां.
आज हजारो पर्यटकांची साखळी जोडली गेल्यात, एक विश्वास आहे लोकांचा अम्यूज ऑफ हॉलिडेजवर.
हं. हं. हं.
मुळात हा विश्वास हा त्यांचा मी मला वाटतं की आतापर्यंत जे माझ्याबरोबर प्रवास केलेले आहेत ते पूर्ण समाधानी आहेत.
हं. हं. हं.
त्यामुळे आम्ही म्हणतात ना की आमची टॅगलाईन जरी निसर्ग, इतिहास आणि संस्कृती याचा त्रिवेणी संगम म्हणजे अम्यूज ऑफ हॉलिडेज आम्ही म्हणतो, तर आम्ही हेही म्हणतो की संपूर्ण प्रवासाचा आनंद देणारी एकमेव कंपनी म्हणजेच अम्यूज ऑफ हॉलिडेज.
हं. क्या बात है! हं. हं. Wow! Very nice.
आणि या अनुषंगाने खूप सुंदर आहे, मला वाटतं जग सुंदर आहे, महाराष्ट्र तो आहेच. आणि महाराष्ट्रामध्ये मी चाळीस नाविन्यपूर्ण सहली अशा हे करतो आणि या सीझनल चालूच असतात, त्यामुळे प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा एवढीच माझी इच्छा आहे.
हं. बरोबर. So if you really wanted to amuse your holidays, then you can choose Amuse Hub Holidays. आमच्याशी बोलत सर त्याबद्दल धन्यवाद. ॲक्च्युली असं आहे की त्यांच्याशी खूप गप्पा मारू शकतो, पण नेहमीप्रमाणे वेळेचं थोडंसं बंधन असतं. तुम्हीसुद्धा एका वेळा पर्टिक्युलर वेळेनंतर जास्त बघत नाहीत, हा आमचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे सर तुम्ही आमच्याशी बोलत त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much sir.
Thank you, धन्यवाद.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
चितपावन ब्राह्मण मंडळ ठाणे या संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य ग्राहक पेठेचं उद्घाटन काल आमदार श्री संजय केळकर यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. दरवर्षी चित्तपावन ब्राह्मण मंडळ या संस्थेच्या वतीने या ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात येतं. यंदा देखील तीन ते बारा जानेवारी या कालावधीमध्ये या ग्राहक पेठेचं आयोजन घंटाळे मैदान, नौपाडा, ठाणे पश्चिम येथे करण्यात आलं असल्याची माहिती श्री मिलिंद जोशी यांनी दिली. सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत हे प्रदर्शन खुलं राहणार आहे. या प्रदर्शनामध्ये सर्व प्रकारच्या ग्राहकोपयोगी वस्तू आपल्याला बघायला आणि खरेदी करायला मिळणार आहेत. अगदी घरामध्ये किचनमध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तूंपासून तर गृहशोभेच्या वस्तूंपर्यंत, त्याचप्रमाणे असंख्य प्रकारची वस्त्रप्रावरणं आणि खाद्य पदार्थांपर्यंतचे अनेक वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. या व्यतिरिक्त देखील फर्निचर, त्याचप्रमाणे गृहशोभेच्या वस्तू, किचनमध्ये लागणारे वेगवेगळ्या प्रकारचे युटेन्सिल्स या सगळ्याची भरमार या ठिकाणी असेल अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण खरेदीसाठी या ग्राहक पेठेला अवश्य भेट द्या असं आवाहन या निमित्ताने श्री मिलिंद जोशी यांनी केलं. या निमित्ताने लकी ड्रॉचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे ग्राहकांनी या ग्राहक पेठेला अवश्य भेट द्यावी असं आवाहन आमदार संजय केळकर यांनी देखील केलं.
चित्तपावन ब्राह्मण मंडळाच्या माध्यमातून गेली दहा वर्ष या ठिकाणी ग्राहक पेठ भरवली जाते आणि नवउद्योजक असतात त्यांना एक चांगली निमित्ताने ते एक मार्केट मिळवून दिलं जातं. ठाणेकर तर नेहमीच जे जे चांगलं असेल त्या ठिकाणी भेट देतात, खरेदी करतात. आज या ठिकाणी या ग्राहक पेठेचं आज उद्घाटन झालं आहे आणि दहा दिवस हे साठ स्टॉल विविध प्रकारचे या ठिकाणी स्टॉल आहेत आणि त्या स्टॉलला ठाणेकर निश्चितपणे भेटी देतील. मी आवाहन करीन की अवश्य आणि अवश्य आपण या ठिकाणी भेट द्या आणि विविध प्रकारचे आपल्याला या ठिकाणी वस्तू, खाण्याचे पदार्थ असे विविध ज्याला म्हणता येईल वैशिष्ट्यपूर्ण अशा गोष्टी ज्या आहेत त्या या स्टॉलवर आपल्याला बघायला मिळतील. ठाणेकरांनी अवश्य या चित्तपावन ब्राह्मण मंडळाच्या ग्राहक पेठेला भेट द्यावी.
नमस्कार, मी मिलिंद जोशी, अध्यक्ष चित्तपावन ब्राह्मण मंडळ ठाणे. आमच्या मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदा अकराव्या वर्षी घंटाळी मैदान, घंटाळी देवीच्या बाजूला ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात आलं आहे. ग्राहक पेठेची आज सुरुवात झाली, म्हणजे आज दिनांक तीन जानेवारीपासनं बारा जानेवारीपर्यंत ही ग्राहक पेठ सर्वांसाठी खुली आहे. ग्राहक पेठेची वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आणि ग्राहक पेठेत खरेदी केल्यावर तुम्हाला लकी ड्रॉतर्फे एक पैठणी साडी जिंकण्याचीही तुम्हाला संधी आहे. या ग्राहक पेठेमध्ये जवळजवळ साठ एक स्टॉल्स आहेत. नेहमीप्रमाणे आपल्याला लागणाऱ्या नित्योपयोगी वस्तूंपासनं काही नाविन्यपूर्ण वस्तू देखील तुम्हाला इथे खरेदी करायला मिळतील. सर्वांनी त्यामुळे मी सर्वांना ठाणेकरांना आवाहन करतो की चांगल्या प्रकारच्या वस्तू आणि दर्जेदार माल खरेदी करण्याकरता आमच्या ग्राहक पेठेला भेट द्या. सकाळी अकरा ते रात्री नऊ, तारीख तीन जानेवारी ते बारा जानेवारी.